तर दाटसर मस्त अशी ही बंगालची फेमस मिठाई, हा गोडातलाच प्रकार आहे, खूप मस्त लागतो. आज आपण बनवतोय बंगालची मस्त अशी फेमस मिष्टी डोई. बनवायला खूपच सोपी आहे, रेसिपी अगदी परफेक्ट बनते, अगदी तीन ते चार साहित्यात बनते, त्यामुळे अगदी पटकन बनवू शकतो आणि रेसिपी खायलाही खूप मस्त लागते. ह्याला बरेच जण गोड दही म्हणतात किंवा बरेच जण ह्याला मिष्टी डोई म्हणतात. तर अशी ही झकास रेसिपी आहे. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बंगालची फेमस अशी मस्त अशी मिष्टी दोई बनवतोय. तर बरेच जणांना ही रेसिपी माहीत असेल किंवा बऱ्याच जणांना ही रेसिपी माहीतही नसेल, तर ज्यांना ही रेसिपी माहीत नाही त्यांच्यासाठी अगदी सोपी करून रेसिपी सांगितली. चला सुरुवात करू. त्यासाठी सुरुवातीला इथं मी अर्धा लिटर इतकं दूध घेतलंय आणि ह्या दुधाला आता आपण चांगली अशी उकळी काढून घेणार आहोत. दुधाला चांगली उकळी आलेली आहे, गॅस बंद करून हे एका साईडला ठेवून आता लगेचच पुढची कृती करूयात. त्यासाठी इथं एका बाउलवरती बघा मी अशा पद्धतीची चाळण ठेवली आणि ह्यावरती एक कॉटनचं किंवा मलमलचं कापड ठेवायचं. एक वाटी घरचं घट्ट दही घ्यायचं. लक्षात ठेवा, ही रेसिपी करायची असेल तर आपल्याला घरचंच दही घ्यायचं आहे, त्यामुळे ही रेसिपी परफेक्ट बनते. आता ह्यातलं जे काही पाणी आहे ते पाणी काढून घ्यायचं, म्हणजेच अर्थात आपल्याला चक्का तयार करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे. तर रेसिपी पटकन व्हावी म्हणून मी थोडंसं हातानं अशा पद्धतीनं पिळून घेते, जेणेकरून पटकन ह्यातलं पाणी गळून पडेल आणि जो चक्का आहे तो असाच राहील. आता ह्यातलं पाणी काढले, हे असंच एक दहा ते पंधरा मिनिटं साईडला ठेवूयात, तोपर्यंत पुढची कृती करून घेऊयात. त्यासाठी इथं बघा एका मोठ्या कढईमध्ये मी अर्धी वाटी इतकी साखर घेतली. तुम्हाला ही रेसिपी किती गोड हवी यावरती साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता ही साखर ना अगदी पातळ थर अशी पसरवून घ्यायची आणि गॅस मध्यम करून ही पूर्ण साखर आपल्याला कॅरमेल करून घ्यायची. दोन ते तीन मिनिटांनंतर ही साखर हळूहळू वितळायला सुरुवात होते. त्यानंतर हे सगळं बघा पुन्हा एकदा चांगल्याचं मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, ह्या पूर्ण स्टेजला आपल्याला गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे. आता पूर्ण जी साखर आहे ती बघा वितळली गेली आणि साखरेचा जो काही रंग आहे तो हळूहळू डार्क यायला सुरुवात झाली. पूर्ण साखर विरघळेपर्यंत आता आपण ही कृती करतोय. आता इथं साखर विरघळते तोपर्यंत आपण जे दुधाला उकळी काढून घेतली होती त्यातलं एक वाटी इतकं दूध आपण साईडला करतोय. तोपर्यंत बघा साखर पूर्ण विरघळली आणि आपल्या साखरेला छान असा रंगही आलाय. त्यामध्ये आता आपण हे जे दूध एका वाटीमध्ये काढून घेतले तर ते घालतोय. लक्षात ठेवा, कॅरेमल केलेली साखर ही पूर्ण गरम आहे आणि त्याबरोबर दूधही गरम आहे, त्या त्यामुळं ह्या स्टेजला पूर्ण काळजी घ्या. दूध घालतेवेळी गॅस अगदी बारीक करायचा आणि हे पटकन चांगलं मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटांनंतर हे सगळं एक वाटी दूध चांगलं मिक्स होतं, पण थोड्याशा साखरेच्या गाठी किंवा गुठळ्या होतात, काहीच हरकत नाही, त्या पुन्हा चांगल्याशा विरघळल्या जातात. ह्या कॅरेमल केलेल्या साखरेमुळेच काय होतं, आपल्या रेसिपीला रंग खूप छान येतो. तर दोन ते तीन मिनिटं झाले की हळूहळू साखरेचे जे काही गोळे आहेत ते पूर्णपणे विरघळायला सुरुवात होतात.
आता बघा साखर पूर्ण विरघळली गेली. आता जे काही शिल्लक राहिलं दूध होतं तर ते पण आपण अशा पद्धतीने घालतोय. सुरुवातीला एक वाटी दूध आपण थोडंसं घातल्यामुळे ना गाठी जास्त होत नाहीत. आता हळूहळू आपण संपूर्ण दूध घालतोय. एका हाताने ते पुन्हा सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. ही रेसिपी अगदी ना पटकन बनते आणि खायला खूप मस्त वाटते. सध्या उन्हाळा आहे आणि अगदी रेसिपी खायला मस्त लागते, त्यामुळे तुम्ही जरूर एकदा ही रेसिपी करून बघा. ही रेसिपी उपवासालाही चालते. आता हे सगळं बघा दूध आपण चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता गॅस मध्यम करायचा आणि ह्याला एक चांगली अशी उकळी काढून घ्यायची. कॅरेमल केलेल्या साखरेमध्ये जेव्हा आपण दूध घालतो तेव्हा दूध पुन्हा थोडंसं दाटसर असं बनतं. आता बघा दुधाला चांगली अशी उकळी आली तर आता गॅस बंद करून घेऊयात आणि हे दूध आता आपण थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण जो चक्का करायला ठेवला होता त्यातलं पण पाणी बघा बऱ्यापैकी निथळून गेलंय आणि अगदी घट्टसर असा आपला हा चक्का तयार झालेला आहे. एक वाटी दही घेतलं होतं तर आपल्याला बरोबर मोजून अर्धी वाटी चक्का हवा आहे. हे जे प्रमाण आहे ना ते अगदी परफेक्ट असं मी घेतलेलं आहे. आता आपण जे दही घेतो ना हे फार जास्त आंबट नसावं, ताजं दही घ्यायचं म्हणजे रेसिपी छान लागते. आता हा चक्का आपण मोजून घेऊया तर अगदी परफेक्ट असा अर्धी वाटी चक्का तयार झाला आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने एका विस्करनं हा चांगला असा फेटून घ्यायचा, जेणेकरून ह्या चक्क्यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारची गाठ किंवा लम्स तयार होणार नाहीत. अगदी मस्तपैकी असा मी हा चक्का फेटून घेतलाय, अजिबात गुठळी नाहीये. आता जे आपण दूध घेतलं होतं ते पण बघा छान थंड झालंय. ज्या पद्धतीने आपण विरजणाला दही दूध घेतो तर त्या पद्धतीनं कोमट हवं, म्हणजे अगदी बोट जाईल इथंपर्यंत कोमट हवं. त्यातलं एक वाटी आता आपण जे दूध होतं तर ते घातलं आणि ह्या चक्क्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. हळूहळू हे चांगलं मिक्स होतं, कोणत्याही प्रकारची गाठ किंवा गुठळी होत नाही. आता हे छान असं मिक्स झालंय. आता जे प्रत्येक वेळी आपण एक एक वाटी करत संपूर्ण दूध ह्यामध्ये ॲड करत जाणार आहोत आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बंगालची मिष्टी दोई बऱ्याचदा आपण, अ, स्वीट मार्ट वगैरे खातो, पण ती घरी बनवायला पण तितकीच सोपी आहे आणि त्यामुळे मस्त लागते. एकदा तुम्ही नक्की ही घरी करून पण बघा. संपूर्ण दूध जे होतं ते मी अशा पद्धतीने घालून घेतले आणि बघा तुम्ही पाहू शकता याला मस्त असा रंगही आलाय. आपण जे काही कॅरेमल करून घेतलेली साखर होती ना त्यामुळे खूप छान असा रंग आलाय. कोणत्याही प्रकारची गाठ किंवा गुठळी ह्यामध्ये झालेली नाही आहे, अगदी एकसारखं झालंय. आणि त्याबरोबरच हे जे दूध किंवा दही आहे हे छानपैकी असं दाटसर असं तयार झालेलं आहे. तर आपल्याला अगदी अशाच पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. आता हे सेट व्हायला आपण ठेवणार आहोत. तर बरेच जण ना ह्याच्यासाठी मातीची भांडी वापरतात. तुमच्याकडे जर अशा पद्धतीची मातीची भांडी नसतील तर तुम्ही स्टीलची भांडी पण घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने एखादं मोठं मातीचं भांडंही घेऊ शकता. आता माझ्याकडे छोटे दोन टोप होते तर त्यामध्ये मी घालते. बरेच जण स्टीलच्या डब्यातही घालतात, तर त्यामध्ये देखील तुम्ही सेट केलं तरी देखील चालेल. फक्त मातीच्या भांड्यात घातल्यामुळे ना ह्याला आणखीन जास्त स्मेल छान येतो, त्यामुळे मस्त लागते ही रेसिपी. किंवा तुमच्याकडे जर अशा पद्धतीचे कुल्हड असतील तर त्या कुल्हडमध्ये पण तुम्ही ही रेसिपी बनवू शकता.
तर हे सर्व मिश्रण मी ओतून घेतल्यानंतर बघा आता आपण हे जे मिश्रण आहे किंवा ही जी भांडी आहे तर ती आपल्याला एखाद्या उबदार ठिकाणी झाकण ठेवून साधारणपणे सहा ते सात तास आपण सेट करायला ठेवणार आहोत. सध्या उन्हाळा सुरू आहे त्यामुळे आपल्याला फार काही कोणती उबदार जागा तयार करावी लागणार नाही. अशाच पद्धतीने एका साईडला हे ठेवून द्यायचं आणि सहा ते सात तासानंतर आपल्याला ज्यावेळी खायचं आहे त्याच्या आधी दोन तास आपण हे फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट असं आपलं हे मिष्टी डोई बनतं. सहा ते सात तास झालेत, अगदी परफेक्ट सेट झाले. मला थोडंसं गार खायला आवडतं म्हणून मी दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता कुल्हडमध्ये तुम्ही पाहू शकता त्याला छान अशी जाळी पडली, म्हणजे आपलं मिष्टी डोई जे आहे ते अगदी परफेक्ट बनलेलं आहे. मी तुम्हाला तोडूनही दाखवते किंवा खाऊनही दाखवते. तर मस्त अशी आपली ही बंगाल फेमस मिठाई मिष्टी डोई अगदी घरच्या घरी अगदी खूपच सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितले. तुम्ही ही रेसिपी जरूर करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.